नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे 18 जानेवारी, अर्थात उद्या आहे दुर्गाष्टमी. त्याचबरोबर उद्या शाकंभरी नवरात्रीची सुरुवात होणार आहे. बघा, वर्षभरातून 3 नवरात्री असतात, आपल्याला दोनच माहिती आहेत, एक अश्विन नवरात्री आणि एक चैत्र नवरात्री. तिसरं नवरात्र म्हणजे शाकंभरी नवरात्र. तर शाकंभरी नवरात्री ही पौष महिन्याच्या अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत साजरं केलं जातं. बघा, जेवढं महत्त्व अश्विन नवरात्रीला किंवा चैत्र नवरात्रीला आहे तेवढंच महत्त्व शाकंभरी नवरात्रीला देखील आहे. काही वैदिक ब्राह्मणांची शाकंभरी देवी ही कुलदेवीसुद्धा आहे. त्यामुळे या नवरात्रात देखील आपल्याकडे जर पद्धत असेल तर आपण घटस्थापना करून देवीची सेवा आणि उपासना नक्कीच करावी. तर उद्याच्या दिवसापासून अर्थात या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला कोणत्या अशा विशेष सेवा उपाय करायचा आहे, त्याचबरोबर देवीला आपला कोणता नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करणे ही प्रत्येक परिवाराची जबाबदारी असते. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी असतील, संकट असतील, वैवाहिक समस्या असतील किंवा संततीविषयी आपल्याला काही समस्या असतील किंवा नोकरी, व्यवसाय, आपल्या आयुष्यामध्ये ज्याही संकटं किंवा समस्या असतात त्यांचा थेट संबंध हा आपल्या कुलदेवीच्या सेवेशी निगडित असतो. त्यामुळे आपल्या कुलदेवीचा मानपान करणे, कुलदेवीची सेवा करणे ही प्रत्येकाची जबाबदारी ही असतेच. आणि कुलदेवीची सेवा करण्यासाठी नवरात्रीचा कालावधी हा सुवर्ण काळ मानला जातो. त्यामुळे उद्यापासून अर्थात अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत आपल्याला एक नवरात्र साजरं करायचं आहे, ते म्हणजे शाकंभरी नवरात्र. आपल्याकडे जर शाकंभरी नवरात्रीमध्ये घटस्थापना करण्याची पद्धत असेल तर आपण घटस्थापना करू शकता किंवा घटस्थापना न करता आपण फक्त सेवा करला तरीसुद्धा त्याचा खूप चांगला अनुभव आपल्याला नक्कीच येईल. तर बघा, सेवा आपल्याला कोणकोणत्या करायच्या आहे. आपल्या कुलदेवीच्या सेवेमध्ये अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करणे. आपल्याला जर शक्य असेल तर या 8 दिवसामध्ये म्हणजे 18 जानेवारीपासून 25 जानेवारीपर्यंत आपण 14 पारायण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे केले तर अतिशय उत्तम. 14 शक्य नसेल तर कमीत कमी 7 पारायण आपण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आवर्जून करायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचा जो मंत्र आहे, नवर्णव मंत्र आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला कुठला मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा जप देखील आपण या 7 दिवसात जास्तीत जास्त केला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर बघा, सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण देखील या दिवसांमध्ये करणं हे खूपच शुभ मानलं जातं. याचेही खूप चांगले परिणाम आपल्याला नक्कीच दिसून येतात. आपण दररोज 1 वेळा किंवा 9 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण दररोज करायला पाहिजे. त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम स्तोत्र आहे, त्या स्तोत्राचं पठण देखील आपण या दिवसामध्ये केलं तर अतिशय उत्तम. बघा, शाकंभरी देवी, शाकंभरी देवीच्या उत्पत्तीबद्दल असे मानले जाते की जेव्हा पृथ्वीवर अवर्षण कालावधी होता अर्थात दुष्काळ होता तेव्हा अनेक लोक आपले प्राणत्याग करू लागले. तेव्हा शाकंभरी देवीने आपल्यापासून अनेक फळभाज्या किंवा फळं किंवा भाजीपाला असेल तो निर्माण करून अनेक लोकांचे प्राण वाचवले होते. त्यामुळे या देवीला शाकंभरी नाव असे देखील पडले आहे. त्याचबरोबर एक अशी कथाही सांगितली जाते की शाकंभरी देवीने फक्त फळभाज्या खाऊन 1000 वर्ष तप केले होते, त्यामुळे या देवीला शाकंभरी असे नाव देखील दिले गेले. बघा, दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये शाकंभरी देवीचा उल्लेख हा आपल्याला दिसून येतो. या दिवशी अर्थात पौर्णिमेच्या दिवशी नवरात्रीचा जेव्हा शेवटचा दिवस असतो तर त्या दिवशी आपल्याला 60 पालेभाज्यांचा नैवेद्य देवीला दाखवायचा असतो आणि त्याचबरोबर 60 कोथिंबीरीचा नैवेद्य या दिवशी आपल्याला दाखवायचा असतो. आपल्याकडे जेही फळं असेल, ज्याही भाज्या असतील तर त्यांचा संपूर्ण नैवेद्य या दिवशी देवीला दाखवण्याची पद्धत असते. आणि हे 7ही दिवस आपण जास्तीत जास्त भाज्या असेल किंवा हिरव्या पालेभाज्या असेल, फळं असेल, फळांचे रस असेल ते घेण्याचा आपण नक्कीच आणि या दिवसामध्ये जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा आणि उपासना करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करायला पाहिजे. मी तुम्हाला जेवढ्याही सेवा सांगितल्या असेल त्यापैकी जेवढ्या जास्त सेवा शक्य होतील तेवढ्या जास्त सेवा तुम्ही या दिवसात नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.